गुरु-शिष्य जयंती महोत्सव समिती सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस कार्यालयाचा उद्घाटन सोहळा उत्साहात. आगामी महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती महोत्सवानिमित्त गुरु-शिष्य जयंती महोत्सव समितीच्या वतीने सातपूर शहरातील जाणता राजा मैदान अशोकनगर येथे सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस समिती कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान यावेळी गुरु-शिष्य जयंती महोत्सव समिती कार्यालयाचा उद्घाटन सोहळा अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे आणि कार्याध्यक्ष निलिमा जेजूरकर यांच्या शुभ हस्ते, तसेच उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख श्री तुषार ढेपले, प्रमुख मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, आरपीआय नेते प्रकाशजी लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर, माजी नगरसेवक सुरेश भंदुरे, योगेश शेवरे, रवींद्र धिवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, समाधान देवरे, दिनकर कांडेकर, प्रशांत जाधव, नानाजी लोंढे, किशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, विजय भंदुरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, अशोक पारखे, बाळा निगळ, शरद शिंदे, जुनेद शेख, भिवानंद काळे, सुनील मौले, नाना वाघ, महेंद्र शिंदे, रामदास मेदगे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, माजी अध्यक्ष जी एस सावळे, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी महेश तुपे, देवा जाधव, पंकज निकम, संदीप थोरमिशे, दीपक वाकचौरे, रवी देवरे, रवीश जोशी, भगवान काकड, आकाश पवार, राजू पाटील, गौरव जाधव, दीपक आरोटे, हेमंत नांगरे, योगेश गांगुर्डे, गोविंद माळी, गुलाब माळी, भैया क्षीरसागर, दिलीप महाजन, महेश नेमाडे, देवेंद्र निकम, जगदीश पाटील, मधुकर माळी, रावसाहेब आहिरे, दीपक निर्वाण, जितेंद्र पाटील, ज्ञानेश्वर माळी, अमोल जाधव, रवी महाजन, कैलास सानप, क्रांती पालवे, सूरज ठोंबरे, तसेच सातपूर भीमोत्सव समितीचे अध्यक्ष माया काळे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे माजी कार्याध्यक्ष वृषाली सोनवणे, गीताताई जाधव, सातपूर उत्सव समितीचे उपाध्यक्ष रोहिणी जोशी, सामाजिक कार्यकर्त्या कल्पना पाटोळे, शिवसेना पदाधिकारी रोहिणी देवरे, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई नागरे, पूनम नागरे, स्वप्ना माळी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून पार पडलाय. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जन्मोत्सवाच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रमाणे जमलेल्या सर्व मान्यवरांचं मी खूप खूप स्वागत करतो. आपल्या सातपूरमध्ये अतिशय चांगला हा एक प्रकार आपण चालू केलेला आहे. शिवजन्मोत्सव सोहळ्यापासून सर्व समाज एकत्र येतो आणि एकत्रित आपण सर्व महापुरुषांच्या जयंती आपण साजरा करतो. शिवजन्मोत्सव केला आपण, आता ज्योती जन्मोत्सव साजरा करतोय, गुरुशिष्य जयंती साजरी करतोय आणि चौदा एप्रिलला आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सर्वप्रथम मला एक तर भाषण करता येत नाही, पण शिवजन्मोत्सव, भीमोत्सव आणि आता गुरुशिष्य जयंती हा सातपूर भागामध्ये खूप चांगल्या प्रकारे उपक्रम गाजवला जातोय. सर्व समाज एकत्र येऊन सर्व मान्यवरांचे, महापुरुषांचे सण साजरे करतायत. एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवते.
शिष्य जयंतीनिमित्त आलेले सर्व मान्यवरांचे मी मनापासून स्वागत करतो आणि असेच प्रत्येक कार्यक्रमासाठी प्रत्येक गुरु शिष्य जयंती असून द्या, भीम जयंती असून द्या, सर्वांनी एक गाव एक जयंती अशा नि नियमाने जर जयंत्या जर साजरा केल्या तर जास्तीत जास्त लोकांचा यात सहभाग होईल. एवढं बोलून माझे.
जयंती कार्यालयानिमित्ताने उपस्थित सर्व सातपूरकर या ठिकाणी उपस्थित झाले. खरोखर सात सातपूरकरांचा पूर्ण नाशिक शहराला नाही तर महाराष्ट्राला अभिमान पाहिजे. ज्या काही घटना घडता, शिवजन्मोत्सव असो, महात्मा फुलेंची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, हा सर्वात मोठा पायंडा सातपूरकरांनी सर्व नाशिककरांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे जे महापुरुषांनी जे काही सांगितलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, का कोणत्याही जयंती करताना कोणाला डोक्यावर घेण्यापेक्षा कोणाला डोक्यात घेतलं पाहिजे, हा खरोखर उद्देश उपदेश हा सातपूरकर नेहमी साध्य करता. का शिव सातपूरचा शिवजन्मोत्सव असला का मोठमोठे डीजे लावून.
आज जमला हो ते एक आपलं जे कार्यालयाचं उद्घाटन होतंय गुरु शिष्य जयंती निमित्त आपण सर्व सातपूरकर इथं जमलो आहोत. इथे शिवजन्मोत्सव जोरात साजरा होतो, तिथं विविध कार्यक्रम होतात आणि त्याच्यात आपण सर्व सातपूरकर एकत्र येतोच. पण आता जे काही प्रत्येक जण बोलताना बोलतोय की सर्व जाती धर्म एकत्र येतात, सर्व जात एकत्र येते, हा विषय काही इथे पटत नाहीये. कारण विषय असा आहे की आपण सर्व एकत्र येतो, ज्या महापुरुषांनी कधी कोणाची जात पाहिली नाही, कधी कोणाचा धर्म पाहिला नाही, तिथे आपण येऊन असं काही बोलणं सर्व चुकीचंच वाटतं, योग्य वाटत नाही. आता आम्ही बघितलं की गुढीपाडवा झाला, आता गुढीपाडव्यानिमित्त बऱ्याच जणांनी शुभेच्छा दिल्या. आता तो शुभेच्छावर त्याचा फोटो त्या होल्डिंगवर होता, त्यांनी गुढीपाडवा साजरा केली का? त्याच्या घरी गुढी उभारली का? हा सर्व महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही शुभेच्छा देतात पण तुम्ही गुढी उभारली का तुमच्या घरी? तुम्हाला त्या गोष्टीचं महत्व तरी माहिती आहे का? तसं आपण जेव्हा महापुरुषांचा जेव्हा आपण काही घेतो तो विचार आपण फक्त त्या जन्मोत्सव जन्मोत्सव असो तेव्हाच नाही घेतला पाहिजे, पण प्रत्येक क्षणी आपण तो विचार केला पाहिजे.
प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा अतिशय सुंदर जो दिमागदार जो आपला कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम आज कशामुळे होत आहे, तर आपले जे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, तसेच मी ज्यांच्यामुळे आज इथे आपल्यासमोर बोलण्यासाठी मी उप-, उपस्थित राहू शकले किंवा दोन शब्द बोलू शकते अशा आमच्या सावित्रीबाई फुले आणि आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या आपल्या सगळ्या महाराष्ट्राचे आराध्य राजे शिव छत्रपती या सगळ्यांचे विचार आपण आज आपल्यासमोर किंवा ह्या वेगवेगळ्या कार्यक्रमातून आपण मांडत आहोत की मग अशी आपल्या सगळ्यांच्या बोलण्यातून आलं की फक्त जयंती साजरी न करता खरोखर त्या व्यक्तीचे विचार किंवा जे आपल्या महापुरुषांच्या ज्या मनात जे स्वप्न होतं ते स्वप्न सर साकार करण्यासाठी आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे, आपल्या सगळ्या नागरिकांची जबाबदारी आहे. आणि आपली जी पुढील पुढील पिढी आपण घडवणार आहोत की जे मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत त्या त्यासाठी त्या त्या म्हणजे त्या मोबाईलच्या आहारी न जाता अशी आपली जी पुढची पिढी आहे यांना जे आपण वेगवेगळे पुस्तकं आणून दिले, वाचनातून या सगळ्या महापुरुषांचा आपण इतिहास त्यांच्या पुढे आपण देतो किंवा अशा कार्यक्रमातून आपण महानाट्याद्वारे आपण तो सगळ्यांसमोर हा इतिहास मांडतो. तर नक्कीच मला वाटतं की ह्या अशा आपल्या ज्या कमिटीने असे छान कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करते. आणि नक्कीच एकता एकता समता, स्वातंत्र्य आणि
सर्वसन्मान त्याच्याप्रमाणे शिवजयंती महोत्सव, ज्योती जन्मोत्सव आणि भीम जन्म यासाठी समितीला हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी त्यांना त्यांच्या पाठीशी उभं राहून कार्यक्रमाला साथ द्यावी हीच आपल्या सगळ्यांना विनंती.
तसेच खानदेश फाउंडेशन यांच्याही कमिटीच्या वतीने आहोत. या कार्यालयाचे उद्घाटन आणि पुढे.
त्या निमित्तानं इथे उपस्थित आहोत. खरोखर आपण ज्या ज्या वेळेला मी ह्या कार्यक्रमाला इथे येतो, प्रत्येक कार्यक्रम अत्यंत चांगला होतो. सगळे कार्यकर्ते एकदम जोमाने कामाला करतात, कामाला राहतात. मागची शिवजयंती झाली, अध्यक्ष उपाध्यक्ष खूप चांगलं काम होतं. मागच्या वेळेला कार्यक्रम चांगले झाले होते आणि या वेळेला जे आपली कमिटी नेमली आहे त्या सर्व कमिटीला मी अध्यक्ष असो उपाध्यक्ष मी सर्वांना शुभेच्छा देतो. असंच काम तुम्ही चांगलं करावं.
ज्या कार्यालयाचं उद्घाटन होतं, त्याचबरोबर नवीन पदाधिकारी जे नेमले गेले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं तर त्यांना खुर्च्या दिल्या पाहिजे. लोक इतक्या वेळचे उभे आहे, आम्ही बसलो तर कंटाळा आला, त्यांना उभं राहून कसं वाटत असेल याचा विचार केला तर जरा मत मन थोडंसं चिलबिल होतं. असो, तुम्हाला उत्साह दांडगा आहे. या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रथम वंदन करतो. छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी एकंदरीत बघितलं, मी अनेक ठिकाणी जातो. नाशिक रोडला सुद्धा एक चांगली मोठी शिवजयंती होत होती. प्रकाश भाऊ, आता तीन शिवजयंत्या होत्या, चार झाल्या.
होईना, परंतु आपल्यामध्ये प्रगल्भता आली. मी दिवंगत माळीदादाचं नाव घेईन आवर्जून. आणि श्रीराम मंडळ आजारी आहे, सुरुवात झाली. जरी त्यावेळेस ते कम्युनिस्ट होते, परंतु आमच्या बरोबर राहून राहून त्यांना प्रगल्भता आली. नाही तर आमच्याकडे चाव म्याव लिखाव तीन घरात तिरपे झाले, काहीच नाही माहिती आम्हाला, परंतु आम्ही काहीतरी करायचं. वेळ अशी होती, म्हणजे मला प्रगल्भता यासाठी म्हणतो की एक काळ असा होता की शिवजयंती जाऊ द्यायची नाही, आंबेडकर जयंती जाऊ द्यायची नाही, महात्मा फुलेची जयंती जाऊ द्यायची नाही, मिरवणूक ह्या बाजूला घ्या, मिरवणूक त्या बाजूला घ्या, आता तो त्याच्या पुढे, तो त्याच्या पुढे. ही प्रगल्भता यासाठी खूप उशीर लागलाय, खूप कालावधी केलाय. दानशूर तयार झाले झाले पाहिजे, परंतु ती विचारधारा आपण त्याच्याबरोबर पोहोचायची आहे. जग बदल घालून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव, मगराने त्या माणिक गिळे चोर झाले साव. ही विचारधारा आपल्याला न्यायची आहे. छत्रपती शिवरायांचं गुणगान यासाठी मी गाईल की अनेक लोकांनी मतभेद सुरू.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या सर्व महापुरुषांच्या विचाराला प्रथम विनम्र अभिवादन व उपस्थित सन्माननीय सर्व व्यासपीठ. आज गेल्या अठरा वर्षापासून या सातपूर पंचक्रोशीमध्ये गुरु शिष्य जयंती उत्सव समिती सर्व कमिटीने आम्ही चालू केली, याचा मनस्वी आनंद आम्हाला होत आहे. एक लावलेलं छोटंसं रोपटं हे वटवृक्ष होऊन उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या व दानशूर व्यक्तींच्या व सभासदांच्या सहकार्याने हा कार्यक्रम होत असतो. आपण उपस्थित असलेल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये गुरुशिष्य जयंती उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो. येत्या अकरा तारखेला गुरुशिष्य जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या सर्व कार्यकारिणी व सर्व कोर कमिटीने एकत्र निर्णय घेऊन सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी बारा बलुतेदार अठरा पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलं, ज्याप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व माता सावित्री यांनी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार दिला असेल, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांची कामाची उंची एवढी मोठी आहे की त्या त्यांच्या विचाराने आणि त्यांच्या विचारात घराघरापर्यंत पोहोचण्याचा निश्चितच प्रयत्न ही गुरुशिष्य जयंती करत असते. आणि त्याच अनुषंगाने येत्या अकरा तारखेला संध्याकाळी सहा वाजता गाथा महापुरुषांची हा कार्यक्रम मंबू येथील टीमचा तीनही महापुरुषांच्या जीवनावर जिवंत देखावे दाखवून त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा आम्ही या कार्यक्रमानिमित्त देणार आहोत आणि महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमातून आपल्याला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण या कार्यक्रमासाठी सर्व आलात, सर्वांचं योगदान या कार्यक्रमासाठी असतं. या कमिटीमध्ये कोर कमिटी असेल किंवा कार्यकारिणी असेल, यामध्ये सर्व समाजाचे घटक, सर्व राजकीय पक्षांचे घटक, ज्याप्रमाणे शिवजयंती सर्व समाजाला बरोबर घेते त्याचप्रमाणे गुरु शिष्य जयंती असेल, भीम जन्म उत्सव असेल, या सातपूर पंचक्रोशीमध्ये पडलेल्या चांगल्या परंपरा सर्व सामाजिक राजकीय पक्ष एक.
जय क्रांती, जय भीम. मागील अठरा वर्षापासून या सातपूर शहरामध्ये जी आगळी वेगळी परंपरा गुरु शिष्य जयंती म्हणून जी परंपरा सुरू झाली ती आज या अठराव्या वर्षात पदार्पण करत आहे. आणि या अठराव्या वर्षी या जयंती महोत्सवाचा ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीसचा अध्यक्ष म्हणून या सर्व कोर कमिटी सदस्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः ऋणी आहे. त्यांनी मला या पात्र समजलं आणि या कार्यक्रमाचा, या ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचा अध्यक्ष म्हणून मान मला दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे या ठिकाणी आभार मानेल. या सातपूर शहरामध्ये आता लोंढे साहेबांनी सांगितलं, सर्वांनी मगाशी सांगितलं, तीन जन्मोत्सव हे अत्यंत सुंदररित्या आपण साजरे करत असतो. छत्रपती शिवरायांचा शिवजन्मोत्सव, महात्मा ज्योतिबा फुलेंचा ज्योती जन्मोत्सव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भीम जन्मोत्सव. संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपल्या सातपूर शहराचं नक्कीच नाव निघत आहे. आणि याच अनुषंगाने दिनांक अकरा एप्रिल रोजी शौर्यगाथा कर्तृत्वाची या बॅनरखाली आपले नाशिकचे एक सुप्रसिद्ध कलाकार अमोलजी पालेकर यांनी प्रस्तुत केलेलं शौर्यगाथा कर्तृत्वाची हा कार्यक्रम अकरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता या जाणता राजा मैदानावरती होणार आहे. छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग, त्याचबरोबर या महाराष्ट्रीयन संस्कृतीला शोभेल असे गाणे असतील, लोकगीतं, भावगीतं, शेतकरी गीतं, अशा सर्व कार्यक्रमांना एकत्रित करून एक चांगलं स्किट तयार करून या ठिकाणी हा कार्यक्रम अकरा एप्रिल रोजी होणार आहे. अध्यक्ष या नात्याने माझे सर्व पदाधिकारी सहकारी सोबती, त्यात कार्याध्यक्षा निलिमाताई जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेबजी भोजने काका, उपाध्यक्षा जान्हवीताई तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनालीताई बंदिरे, सचिव अश्विनजी महाजन आणि प्रसिद्धी प्रमुख तुषारजी ढेपले या सर्व पदाधिकारी टीमच्या वतीने, त्याचबरोबर आमची कोर कमिटी सर्व टीम, त्यात प्रकाशजी महाजन असतील, श्रीरामजी मंडळ असतील, पोपटरावजी जेजूरकर असतील, मच्छिंद्र माळी, भारतजी जाधव, अनिल माळी, गोकुळजी तिडके, मनोजी तांबे.
सर्व मान्यवरांचे इथं आल्याबद्दल ज्योती जन्मोत्सव कार्यालयाच्या उद्घाटनामध्ये आपण आले त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्ही माझ्यापेक्षा सगळे वयाने मोठे आहे, पण इथे दोन तीन जणांनी छान भाषण केलं, पण त्यातल्या जणांनी मोबाईलचा जो विषय काढला ना, त्याबद्दल मला सर्वांना हेच म्हणायचे की तुम्ही सगळे वडीलधारी, तुम्ही पुढे अकरा एप्रिलला सगळ्यांनी जोडीने आले तर खूप छान वाटेल. सगळ्यांकडे फोर व्हीलर आहे, तुमच्या घरच्यांना तर घेऊनच या, पण शेजारच्या पाजाऱ्यांकडे पण नाही घेऊन या. सगळ्यांकडे डबल डबल फोर व्हीलर आहे, तेवढं आमच्यासाठी सहकार्य करा ही सर्वांची नम्र विनंती. परत एकदा मान्यवरांचे सर्वांचे.
या प्रसंगी समन्वयक प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, सी एम मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, हर्षल मोरे, गोकुळ तिडके, तुषार भंदुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, पवन दोंदे, सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरुशिष्य जयंती, सातपूर भीमोत्सव समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, रायगड प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्र परिवार, खानदेश फाउंडेशन सातपूर शहरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.